पुणे जिल्ह्यातील प्रमुख मार्ग असणारा हा बेल्ह बेल्हा जेजुरी रोड लाखनगाव या ठिकाणी ब्रिजचं काम गेली तीन चार वर्षापासून रखडलेलं आहे. प्रशासन आणि शासन याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतं की काय अशी परिस्थिती आहे. तीन महिन्यापूर्वी हा पूल वाहून गेलेला होता, आता देखील याला रेलिंग नाहीये आणि हे जे खड्डे पडलेले आहेत हे खड्डे देखील आम्ही शिवसैनिकांनी सगळे बुजवलेले आहेत. मी आता कार्यकारी अभियंता श्री बारबाई यांना फोन केलेला होता. प्रशासनाचं शासनाचं कोणीही लोक इकडे या ठिकाणी फिरकलेले नाहीत. कुणीतरी सुपरवायझर पाठवून तात्पुरती मलमपट्टी आणि डागडुजी करण्याचं काम हे लोक करत असतात. ही अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे. हा ड्रीम प्रोजेक्ट बेल्हा जेजुरी रस्ता आणि जवळपास तीन वर्ष हा पूल रखडलेला आहे. कोट्यवधीचा निधी या ठिकाणी आलेला आहे. असं असताना देखील या पुलाचं काम रखडलेलं आहे. हे सगळे जे रेलिंग आहे परवाच्या पावसामध्ये सगळं रेलिंग वाहून गेलेलं आहे आणि कुणीही पीडब्ल्यूडीचा अधिकारी किंवा प्रोजेक्टवर असणारा अधिकारी या ठिकाणी फिरकलेला नाही. ही अतिशय निषेधाची गोष्ट आहे. दोन दिवसात जर हे काम पूर्ण झालं नाही, रेलिंगचं काम झालं नाही, खड्डे भरून जर डांबरीकरण व्यवस्थित केलं नाही तर शिवसेनेच्या वतीने आम्ही जलसमाधी घेणार नाही, त्या अधिकाऱ्यांना जलसमाधी देऊ अशा प्रकारचं जाहीरपणाने या ठिकाणी आम्ही ठणकावून सांगतो. आणि तातडीनं ही परिस्थिती बघून शासनानं आणि प्रशासनानं या ठिकाणी तातडीनं उपाययोजना कराव्यात, रस्ता दुरुस्त करावा आणि या ठिकाणी रेलिंग करावं. नदी भरून वाहत आहे. एखादा मोटरसायकलला आता एक वयस्कर स्त्री आणि बाबा चाललेले होते ते देखील या ठिकाणी पडले. ते जर पुलावरून खाली पडले तर जीवितहानी देखील होण्याचा फार मोठा संभव आहे. त्यामुळं शासनानं प्रशासनानं याकडं गांभीर्याने लक्ष द्यावं. शासनाचे लोकप्रतिनिधी वेगळ्या कामामध्ये दंग आहे, विकास कामाकडे किंवा आपत्तीच्या कामाकडे त्यांचं लक्ष नाही. त्यांनी या ठिकाणी लक्ष द्यावं, अन्यथा त्यांच्या देखील घरावर पुढच्या काळामध्ये मोर्चे नेले जातील. अशा प्रकारे शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष आंबेगाव तालुका या परिसरातील जुन्नर तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी अनेक ठिकाणी रस्ते खराब झालेले आहेत, तातडीने वेळेत जर त्या ठिकाणी त्यांनी काम केलं नाही तर आता शिवसेना रस्त्यावर उतरेल अशा प्रकारची मी या ठिकाणी जाहीर घोषणा करतो.
बाबा मध्ये नको रे, गाड्या येत्यात.